काट्यात ही फुलायचं कसं हे गुलाबाकडून शिकावं. काट्यात ही फुलायचं कसं हे गुलाबाकडून शिकावं. प्रतिकूल परिस्थितीतही यश कसं मिळवावं हे माझ्या बाबांकडून शिकावं, हे माझ्या बाबांकडून शिकावं. माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक बाबांसाठी सेवानिवृत्ती कविता पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध कवितांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या कवितेला सुरुवात करूया. काट्यातही फुलायचं कसं हे गुलाबाकडून शिकावं, प्रतिकूल परिस्थितीतही यश कसं मिळवावं हे माझ्या बाबांकडून शिकावं. एका छोट्याशा गावात शिक्षण घेऊन एका छोट्याशा गावात शिक्षण घेऊन यशाची अनेक शिखरं पार केली. तुमच्यामुळेच तर बाबा आम्हाला संकटाशी लढण्याची प्रेरणा मिळाली. रणरण त्या उन्हातही पाखरांना सावली कशी द्यावी हे झाडाकडून शिकावं. रणरण त्या उन्हातही पाखरांना सावली कशी द्यावी हे झाडाकडून शिकावं. प्रतिकूल परिस्थितीतही यश कसं मिळवावं हे माझ्या बाबांकडून शिकावं, हे माझ्या बाबांकडून शिकावं. बऱ्याच वेळा वाटतं बाबा, बऱ्याच वेळा वाटतं बाबा तुम्ही मनासारखे जगलाच नाही. परिवारांच्या गरजांपुढे स्वतःला कधी पाहिलंच नाही. स्वतःला संपवत दुसऱ्याला प्रकाश कसा द्यावा, स्वतःला संपवत दुसऱ्याला प्रकाश कसा द्यावा हे वातीकडून शिकावं. प्रतिकूल परिस्थितीत ही यश कसं मिळवावं हे माझ्या बाबांकडून शिकावं, माझ्या बाबांकडून शिकावं. बाबा, आयुष्याच्या सुवर्ण संध्याकाळी तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, सुख समाधानाचे उधाण भरभरून तुमच्या आयुष्यात येवो. बाबा, तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. मोकळं जगा, आनंदी जगा, स्वतःला कधी एकटं समजू नका. तुमच्या प्रत्येक हाकेला साथ देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.